नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. लोध्र नावाचं झाड सर्वत्र बघायला मिळत नाही, परंतु उत्तर भारतात आणि पूर्वेला याची झाडं आहेत आणि ते औषधी असल्याने त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगानेही त्याला काही महत्त्व असल्याने आपण त्याबद्दलची माहिती घेत आहोत. लोध्र झाडाचा सहज उपलब्धतेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कारण लोध्रचूर्ण बाजारात विकत मिळू शकतं आणि आपल्याला बहुधा ठाऊक असेल, बाजारामध्ये औषध म्हणून लोध्रासव नावाचं एक औषध सहजपणे उपलब्ध असं आहे. त्यामुळे त्याच्या उपलब्धतेचा प्रश्न येणार नाही. कफ आणि पित्तशामक असे याचे गुणधर्म असल्याने पित्त कफात्मक विकारावर याचा उपयोग केला जातो आणि त्यात अधिक यश प्राप्त होतं. याचं एक दुसरं नाव म्हणजे अक्षिभेषज, म्हणजे डोळ्यांच्या विकारावर उपयोगी असणारं, म्हणजेच डोळ्याच्या सर्व विकारावर याचा निश्चितपणे फायदा होतो. शरीरात कोणत्याही मार्गाने रक्त बाहेर जात असेल तर त्याच्या स्तंभनासाठी म्हणून या लोध्राचा उपयोग होतो. त्याचा काढा करून घेण्याची पद्धतच आहे, त्यामुळे त्याचा उपयोग अत्यार्तव किंवा अधिक प्रमाणात मासिक धर्म जात असेल तर लोध्राचा उपयोग अधिक चांगल्या प्रकारे सांगितलेला आहे. दंतविकारातही याचा उपयोग चांगला होतो, म्हणून दंतमंजनामध्ये याच्या चूर्णाचा उपयोग करून त्याचा उपयोग करणं हे अधिक उपयोगाचं ठरतं. याचा आणखीन एक चांगला उपयोग म्हणजे जुलाब होत असतील, ज्याला अतिसार असं म्हणतात, त्यामध्ये जुलाब थांबवण्यासाठी म्हणून याचा अधिक चांगला उपयोग होतो. त्यासाठी बराच वेळा लोध्रासव बरेच लोक वापरतात. रक्तप्रदर आणि श्वेतप्रदर याच्यासाठी बऱ्याचशा महिला याचा उपयोग देशामध्ये करत असतात, त्याचा अधिक चांगला उपयोग होतो. वरील सर्व विकारात किंवा लक्षणामध्ये लोध्र निश्चितपणे उपयोगी आहे. त्याचा कमी अधिक उपयोग सगळ्यांना होणारच. तथापि ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने त्याचा सर्वाधिक जास्त चांगला उपयोग कोणाला होऊ शकतो हे आपण बघूया.
वृश्चिक राशीमध्ये एक नक्षत्र ज्येष्ठा नावाचं आहे. या ज्येष्ठा नावाच्या नक्षत्राचा हा आराध्य वृक्ष आहे, ज्यामुळे ज्यांचे म्हणून ज्येष्ठा नक्षत्र आहे त्यांना वरील सर्व विकार असतील तर त्यांना सर्वाधिक चांगला उपयोग होऊ शकतो. याशिवाय वृश्चिक राशी आणि तुला राशीलाही याचा अधिक प्रमाणात उपयोग होऊ शकतो. त्यामुळे वरील विकार ज्या व्यक्तींना होणार असतील तर त्यांच्यासाठी हे एक उत्तम औषध ठरू शकतं. म्हणून वरील विकारात आणि तुला राशी, वृश्चिक राशी आणि ज्येष्ठा नक्षत्र यांचा संबंध असेल तर त्यांनी निश्चितपणे याचा उपयोग करावा. बाजारामध्ये लोध्रासव आणि लोध्रचूर्ण उपलब्ध आहे, त्याचा चांगला उपयोग होऊ शकेल. धन्यवाद.